नमस्कार, तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांची पुरी ही फुगतच नाही, कितीही काय केलं तरी फुगत नाही. तर हा व्हिडिओ बघा आणि नक्की या पद्धतीने पुऱ्या करून बघा, मस्त टमटमीत अशा पुऱ्या फुगतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. मग इथे आता मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करतो. त्यानंतर या वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि 1 चमचा इथे आपण साखर घेतलेली आहे. आणि आता यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा तेल. हे तेल एकदम नॉर्मल आहे, गरम पण नाही गार पण नाही, नॉर्मल तेल इथे मी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी टाकून घट्ट गोळा आपण इथे मळून घ्यायचा आहे. घट्टच मळायचा, पातळ मळायचा नाही, त्याने पुऱ्या चांगल्या होतात. त्यानंतर इथे आता बारीक बारीक असे मी गोळे करून घेतलेत, जेवढे आपल्याला पुऱ्या करायच्या तेवढे असे गोळे करून घ्यायचे. त्यानंतर लाटून घ्यायचे आपले हे. शक्यतो तेलावर लाटायच्या पुऱ्या, तेलावर नसेल लाटायच्या तर पीठ लावून लाटलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या. एकदमच एक 5-6 पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या, त्यानंतर तळायला घ्यायच्या, कारण तेल हे चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये ही पुरी सोडणार आहोत. बघा आता इथे फक्त 3च गोष्टी आपण पिठामध्ये ॲड केल्या, एकतर तेल, बेसन पीठ आणि थोडीशी साखर. यामुळेच आपली पुरी ही मस्त अशी फुगलेली आहे आणि या फुगलेल्या पुऱ्या जवळपास म्हणजे भरपूर वेळ ह्या फुगलेल्याच राहतात, मऊ लुसलुशीत होतात, अजिबात असं वात्रड होत नाहीत, कडक होत नाहीत. तर ते इथे आता आणि एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, आता तेलामध्ये पुरी टाकली आपण. तेल हे चांगलं गरम झालेलं पाहिजे पुरी करताना. मस्त अशी फुगली बघा इथे. पुरी चांगली फुगण्यासाठी मेन गोष्ट म्हणजे पुरी ही पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसर अशी लाटायची, म्हणजे चांगल्या फुगतात पुऱ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल हे चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे. थोडंसं गार गरम असं करत नाही, एकदम एकसारखं तेल गरम असलं की पुऱ्या चांगल्या, लो मीडियम असं काही करत पुऱ्या हे तळायच्या नाहीत. त्यामुळे एकसारख्या सगळ्या लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर एकसारख्या सगळ्या तळून घ्यायच्या. त्यानंतर पुऱ्या या मस्त एकसारख्या सगळ्या तळल्या जातात. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.